नमस्कार, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मी राजश्री. तर आज आहे त्रिपुरी पौर्णिमा, त्याची सकाळपासून तयारी चालू होती. तर मंदिरात पूर्ण पंत्या लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे दिवे लावायचे आहेत. तर अशा प्रकारे पंत्या सगळ्या धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या थोड्याशा कोरड्या कापडाने सर्व पुसून घेतलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून संध्याकाळी सर्व कामे पटपट होतील. तर अशा पद्धतीने त्या कोरड्या करायला व्यवस्थित अशा ठेवलेल्या आहेत. तर दरवर्षीच आम्ही मंदिरामध्ये त्रिपुरी पौर्णिमा साजरी करतो खूप मोठ्या पद्धतीनं. तर ह्या बघू शकता तुम्ही पंत्या सगळ्या कशा अशा व्यवस्थित सगळ्या कोरड्या कापडांनी पुसून अशा वाळवायला ठेवलेल्या आहेत, जेणेकरून संध्याकाळी त्यात पाणी राहू नये आणि पटकन दिवे लागावेत ह्यासाठी. तर छोट्या मोठ्या अशी भरपूर अशी त्यामध्ये व्हरायटी आहे. आणि नंतर म्हटलं चला मंदिर स्वच्छ करून घेऊया, कारण संध्याकाळी खूप अशी गडबड होऊ शकते. त्यामुळं सगळं मंदिर अगोदर क्लीन करून घेतलं आणि त्याच्यानंतर म्हटलं चला जरा पुसून घेऊयात, कारण बऱ्याच वेळा धूळ पडती आणि उत्सव साजरा करायचा आहे. तर म्हटलं चला सगळं स्वच्छता पण असणं गरजेचं आहे. तर पूर्ण मंदिर अशा पद्धतीनं पुसून घेतलेलं आहे सर्व. तर नंतर आज तुळशीचं पण लग्न करायचं आहे, तुळशी विवाह. तर म्हणलं चला तुळशी कट्टा पण स्वच्छ असा धुवून घेतला. दरवर्षी कलर देतो, पण ह्या वर्षी कलर व्यवस्थित होता, तर म्हणलं ह्या वर्षी काही द्यायची गरज नाही. त्यामुळं फक्त म्हणलं व्यवस्थित क्लीन करून घेऊया आणि जी धूळ साठलेली आहे ती सगळी स्वच्छ व्यवस्थित करून घेऊयात, कारण बऱ्याच वेळा तयारीला खूपच वेळ जातो. तर दोन्हीही आज एकाच दिवशी आम्ही करतो, म्हणजे त्रिपुरी पौर्णिमेला तुळशीचं लग्न आणि देवळामध्ये त्रिपुरी पौर्णिमा हे दोन्हीही एकाच दिवशी साजरी केली जाते. तर तुळशी कट्टा पण छान असा कोरड्या कापडाने व्यवस्थित असा पुसून घेतलेला आहे. तर तुमच्याही इकडे तुळशी विवाहाची तयारी चालूच असेल, तुमच्याही इकडे तुळशी विवाह तुम्ही जोरात साजरा करतच असाल. तर मंदिरामध्ये अशा पद्धतीनं छान अशी रांगोळी काढून घेतली. म्हणजे बघू शकता किती छान अशी मोठीच्या मोठी रांगोळी काढलेली आहे, जेणेकरून छान असं प्रसन्न वातावरण निर्माण व्हावं. आणि संध्याकाळी बघू शकता तुम्ही सर्व मंदिर भरून असे छान असे दिवे लावून घेतलेले आहेत, म्हणजे सर्वत्रच पूर्ण मंदिरात, कारण वारा पण सुटत होता, पण तरी सुद्धा म्हणलं व्यवस्थित आतल्या साईडला सगळे असे दिवे व्यवस्थित लावून घेतलेले आहेत.
आणि किती प्रसन्न असं वातावरण वाटतं बघा आणि मनाला एक पॉझिटिव्हिटी येते आणि खूप असं छान प्रसन्न वातावरण वाटतं. आणि बघू शकता महाराजांच्या समोर असे छान असे छोटे छोटे पंत्या लावून घेतलेल्या आहेत. आणि राम लक्ष्मण सीता ज्यांच्या मूर्त्या आहेत तिथं पण श्रीरामांच्या इथं पण अशा छान अशा पंत्या लावून घेतलेल्या आहेत. आणि सर्व ताई वगैरे मदतीसाठी आल्या होत्या, मैत्रिणी मदतीसाठी आल्या होत्या, जेणेकरून सर्व कामं पटपट होतील ह्या दृष्टीने सगळ्यांची गडबड चालू होती. आणि मध्ये असं छान असं रांगोळीनं स्वस्तिक पण काढून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये चारी ठिकाणी अशा पंत्या पण लावून घेतलेल्या होत्या. कारण ह्याला खूप असा वेळ लागतो तयारीला वगैरे, त्यामुळं शेजारच्या पण काकू ताई वगैरे बऱ्याच जणी म्हणजे सगळं रांगोळी काढायला म्हणा किंवा पंत्या ठेवायला म्हणा अशा सगळ्या जणी मदतीला आलेल्या होत्या, त्यामुळं सगळं शक्य होतं. तर अशा पद्धतीने आम्ही दरवर्षी त्रिपुरी पौर्णिमा मंदिरामध्ये साजरी करत असतो. तर आता तुळशी विवाहाची तयारी चालू झालेली आहे. तर इकडं सर्व नैवेद्य वगैरे करून घेतलेला आहे, म्हणजे जो काही फराळ तुळशीला लागतो तो प्रसाद तो पण करून घेतलेला आहे. आणि सर्व दुपारी सगळं लावून वगैरे त्याची तयारी केली होती, म्हणजे ऊस वगैरे साईडला लावून जी काय रांगोळी वगैरे काढायची होती ते बऱ्यापैकी दुपारीच तयारी केली होती, कारण परत एकत्र सगळं करायचं म्हटलं की गडबड होते आणि सगळा गोंधळ होतो, त्यामुळं ते थोडी आधी पूर्वतयारी असलेली कधीही चांगलीच. अशा पद्धतीनं आमच्या घरातील तुळशी विवाह साजरा होत होता. मग नंतर आरती वगैरे करून घेतली. नंतर मुलीनं हट्ट केला, तू एक तरी फुलभाज्या उडव, असं तिच्या हट्टामुळं मी हातामध्ये एक फुलभाज्या धरला. आणि